नमस्कार मंडळी, मी nitin Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. कहाणीचे शीर्षक आहे भय. दिनकरराव भोसल्यांची एक सवय होती. त्यांना रात्री उशिरापर्यंत नीट झोप येत नसे व पहाटे डोळा लागतो न लागतो तोच बबलीच्या म्हणजे त्यांची नात श्रेयाच्या हाकेने त्यांची झोप मोड होई. मधाळ आवाजात हाक मारत बबली म्हणे, आजोबा गुड मॉर्निंग, मी शाळेत जाऊन येते हां. एवढ्याशा चार सहा वर्षाच्या मुलांना सकाळी सात वाजता घर सोडावं लागतं याचं त्यांना वाईट वाटे. झोपेतून उठून दिनकरराव तिला बाय बाय करीत असत. आजही बबलीच्या हाकेने जाग आली. तिला बाय बाय बेटा असे म्हणत दिनकरराव उठले. आपली चाळीतल्या व्हरांड्यातली अंथरुणाची वळकटी केली आणि समोरून येणाऱ्या राहुलला विनंती करून ती वळकटी खिडकीच्या वरती लावलेल्या लाकडी फळीवर ठेवून घेतली. पटापट सर्व विधी आटपून हॉस्पिटलला निघायची लगबग चालू होती. त्यांची ही लुडबुड दीपकला त्यांच्या एकुलत्या एक मुलाला खपली नाही. हे काय चाललं यांना? अहो, रात्रपाळी पाळी करून थकून आलोय, जरा आंघोळ करून चहा नाश्ता करून झोपावं म्हणतोय, तर तुमचं हे मध्ये मध्ये बाळा मला केमचं जायचंय रे, आज रक्त तपासायचं आहे. अहो पण अर्धा तास उशीर झाला तर काय लगेच तुमचं हॉस्पिटल बंद होणार नाही. मला आज पुन्हा सेकंडला जायचंय, दोन चार तास झोप मिळेल तेवढीच. दिनकरराव दीनपणे व्हरांड्यात आले. मोडक्या खुर्चीत बसून राहिले. साधारणतः पाऊण तासाने पाहिले तर दीपक झोपलेला दिसला. मग पुन्हा त्यांची लगबग सुरू झाली. खरं तर त्यांना ठाऊक होते की विचारून काही उपयोग होणार नाही, तरी त्यांनी दीपकला बरोबर येण्याची विनंती केली. पण नाईट शिफ्ट करून आल्याचा बहाणा करून दीपकने नकार दिला. एवढ्यात कल्पना त्यांची सूनही लेकीला शाळेत सोडून परतली होती. दिनकररावांनी तिलाही बरोबर येण्याविषयी विचारले. तशी तिनं फनकाऱ्यानं सुनावलं, तुमचं हे नेहमीचंच झालंय. म्हणून काय मी माझी सगळी कामं सोडून हॉस्पिटलला वेळ फुकट घालवू? शेवटी दिनकरराव एकटेच निघाले. आता त्यांना पत्नीची, वत्सलाची प्रकर्षानं आठवण होऊ लागली. ती होती तेव्हा माझ्या भटकण्याच्या सवयीवर नेहमी वैतागायची. म्हणायची, असं एकट्यानं गाव भटकत जाऊ नका, जरा घरी शांत बसा, पेपर वाचा, टी व्ही पहा. पण वत्सले, आज तुझ्याविना मला नाईलाजानं एकटं जावं लागतंय गं. तू असतीस तर झेपत नसतानाही पाय ओढत माझ्याबरोबर आली असतीस. एकट्याला हॉस्पिटलात जाऊ दिलं नसतंस. दिनकररावांनी काठी घेतली. काठी म्हणजे काय, तर जुना काढून टाकलेला पडद्याचा रॉड. त्याच्या वरच्या भागाला हाताला लागतो म्हणून सुतळीनं मूठ तयार केलेली, पण तरीही त्यातून रॉडचं वरचं टोक हाताला बोचत असे. तळ हाताला गोल खड्डा पडून हात लालबुंद होई. वेदनेने जीव जातोय की काय असे वाटे. पण दुसरा पर्याय नव्हता, कारण कित्येकदा मिन्नतवाऱ्या करूनही दीपक काही साधी लाकडी काठी आणून देत नव्हता. हॉस्पिटलजवळच्या दुकानात तशी काठी ऐंशी रुपयांना मिळत होती. पण दिनकररावांकडे तेवढे पैसे नसत. प्रत्येक वेळी मुलासुनेकडे हात पसरून जे काही पदरात पडत असे त्यावर काटकसरीने आपले खर्च भागवावे लागत असत. आताही तसंच होतं. कल्पनाने काल दिलेले पन्नास रुपये शिल्लक होते. हेच दिनकरराव एका खाजगी कंपनीत टाईमकीपर असताना त्यांचा रुबाब पाहण्यासारखा असे. त्या नोकरीतही त्यांनी पै पै जमवून वीस हजार रुपये पगडी भरून ही चाळीतली जागा घेतली होती आणि रिटायर्ड होताना जवळजवळ चार लाख रुपये जमवले होते. दोन वर्षापूर्वी दीपक आणि कल्पनाने एकच घोषा लावला होता की ही खोली लहान पडते, अडचण होते, प्रायव्हसी मिळत नाही. सतत ऐकवून ऐकवून आणि गोडीगुलाबीने दिनकररावांकडून त्यांच्या नावावर असलेली एफ डी मोडून पाच लाख रुपये काढून घेतले आणि दीपकने सोसायटीतून लाखभर लोन काढून सहा लाखात विक्रोळीस एक नवा कोरा one B H K flat घेतला आणि मग राहायला जाण्यापेक्षा भाड्याने दिला तर जास्त फायदा होतो म्हणून तो भाड्याने दिला व दोघेही आजही त्याच चाळीतल्या खोलीत राहत होते. आता अचानक सर्व अडचणींचा विसर पडला होता.
पूर्वी हे दोघे किती अदबीने आणि प्रेमाने वागायचे. आता माझ्याकडचे सगळे पैसे काढून घेऊन मला कफल्लक केला आणि हाडतूड करताहेत. दिनकरराव मनातल्या मनात चरफडत घराबाहेर पडले. हॉस्पिटलात साडेआठ वाजता बोलावलं होतं. एव्हाना नऊ वाजले होते. आता रक्त तपासणी होते की नाही कोणास ठाऊक. आता बससाठी थांबायची हिंमत नव्हती, म्हणून त्यांनी टॅक्सीवाल्याला विचारले की केमला जायचे किती होतील? टॅक्सीवाल्याने अंदाज दिला की तीस रुपयापर्यंत होतील. मग मनाचा हिय्या करून दिनकरराव टॅक्सीत बसले. हॉस्पिटलला पोहोचले. तिथल्या गुळगुळीत फरशीवर त्यांच्या हातातला रॉड थांबत नव्हता. फरशीवर धातूचा रॉड सारखा पुढे पुढे घसरत होता आणि चालायला अजूनच त्रास होत होता. तोल सांभाळण्यासाठी घेतलेल्या काठीचा उपयोग होण्याऐवजी हॉस्पिटलमधील त्या गर्दीत ती काठी कोणाला लागू नये म्हणून सांभाळत चालण्याची कसरत करावी लागत होती. ब्लड टेस्टच्या ओपीडीजवळ पोहोचले. समोर पाहतात तर ही भली मोठी रांग. त्यांची तर दातखिळीच बसली. घाबरतच ते काउंटरजवळ गेले. काउंटरवरच्या मुलाला विचारलं, साहेब, मला साडेआठला बोलावलं होतं, पण यायला उशीर झाला आहे. माझी ब्लड टेस्ट होईल का? हो, होईल, जा लाईनमध्ये बसा. त्या मुलाने जराही दिनकररावांकडे न पाहता उत्तर दिलं. त्याच्या या वागण्याने दिनकररावांना वाईट वाटलं, पण ते काहीच न बोलता रांगेत जाऊन बसले. साधारणतः तासभराने त्यांचा नंबर लागला. त्यांच्या मागे कुणीच नव्हते. त्यांची फाईल बघून काउंटरवरच्या मुलीने विचारलं, बहात्तर वय आहे तुमचं? म्हटलं तर प्रश्न साधाच होता, पण दिनकररावांचा सकाळपासून धरलेला संयम सुटला आणि त्यांच्या डोळ्यात पाणी तराळले. त्या मुलीने दुसरा प्रश्न विचारला, तुमच्याबरोबर कुणी नाही? दिनकरराव गप्पच राहिले, पण त्या मुलीला बहुधा सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असावीत. तिने फाईलवर काही नोंदी केल्या आणि ती फाईल शेजारी बसलेल्या त्या मुलाकडे दिली. त्या मुलाने काही चिठ्ठ्या तयार करून दिनकररावांना दिल्या व आतमध्ये जाण्याचा बोटानेच इशारा केला. तेव्हा त्या मुलीने त्याला सांगितले, अरे ते एकटेच आलेत, त्यांना टेक्निशियनकडे सोड. तेव्हा तो मुलगा काउंटरच्या बाहेर आला. काही न बोलता दिनकररावांच्या दंडाला पकडून लॅबमध्ये घेऊन गेला आणि थेट टेक्निशियनच्या समोर नेऊन बसवलं.
आतमध्ये रांग असूनही दिनकररावांना अग्रक्रम मिळाला होता. या लहानशा घटनेने ते काहीसे सुखावले. त्यांच्या रक्ताचा नमुना घेऊन झाल्यावर टेक्निशियनने त्यांना सांगितले की दुपारी बारा वाजता जेवून दीड वाजता परत यायचं. कशाला, रिपोर्ट्स घ्यायला? दिनकररावांनी विचारले. नाही, पुन्हा रक्त घ्यायचं आहे, टेक्निशियनने सांगितले. त्यावर दिनकरराव पुन्हा काही विचारणार एवढ्यात त्या मुलाने त्यांना दंडाना धरून बळेबळेच उठवले आणि म्हणाला, मी सांगतो काय ते, चला बाहेर चला. त्याने बाहेर आणून बसवले आणि म्हणाला, कसं आहे आजोबा, जेवणापूर्वी आणि जेवणानंतर रक्तातल्या साखरेचं प्रमाण तपासले जाते. आता जेवणापूर्वीचं तुमचं रक्त घेतलं, जेवणानंतर दोन तासाने जेवणानंतरचं रक्त घेणार. म्हणून बारा वाजता जेवायचं, दोन वाजता रक्त द्यायचं. एवढं बोलून तो मुलगा निघून गेला. दिनकररावांना प्रश्न पडला, आता काय करायचं? घरी जावं तर पोहोचायलाच बारा वाजतील. बरं, घरी पोहोचल्यावर बारालाच काय, दोन वाजेपर्यंत जेवण मिळण्याची शक्यता फारच कमी. बरं, इथेच काही खावं तर किमान वीस पंचवीस रुपये लागणार. मग घरी जायला बसचं तिकीट कसं काढावं? मग ते भीत भीत पुन्हा काउंटरजवळ गेले. ती मुलगी जरा बरं बोलत होती म्हणून तिच्याकडे चौकशी करूया असे वाटून ते तिच्या समोर आले. मॅडम, मी घाटकोपरला राहतो. एवढ्या कमी वेळात घरी जाऊन जेवून परत येणं जमणार नाही. मी इथेच काहीतरी खाऊन घेतलं तर चालेल? हो चालेल, पण घरच्यासारखं वरण भात पोळी भाजी असं संपूर्ण जेवण घ्या. नुसतं वडा सांबार वगैरे खाऊ नका. चहा बिस्किटं खाल्ली तर चालतील? दिनकररावांनी हिशोब लावला. पंधरा रुपये खर्च झाले तरी चालेल का? मी बाहेरचं काही खात नाही. त्यांनी खोटंच सांगितलं. पैसे आहेत का तुमच्याकडे? मुलीने विचारलेल्या थेट प्रश्नाने ते गांगरलेच, पण सावरत म्हणाले, हो हो आहेत थोडेसे. घरी कोण कोण असतं तुमच्या? मुलगा आणि सून आहेत, पण ते दोघे आपापल्या कामात फार बिझी असतात. त्या मुलीने शेजारच्या मुलास हाक मारली, आकाश. त्यानंतर त्या काउंटरवरील मुलामुलीत नजरानजर झाली. तो मुलगा म्हणाला, आजोबा बसा थोडा वेळ, मग पाहूया काय करायचं ते. तो मुलगा लॅबमध्ये गेला. त्याच्या पाठोपाठ ती मुलगीही गेली. बराच वेळ झाला. मग तो मुलगा बाहेर आला आणि दिनकररावांना दंडाला धरून उठवत म्हणाला, चला आजोबा. कुठे?
जेवायला. नको नको, मी जाईन. मला फक्त हॉटेल कुठे आहे ते सांगा. तुमच्याकडे पैसे आहेत ना? माझ्याकडे नाहीत. तुम्ही मला जेवायला घालणार आहात, पण माझ्याकडे थोडेच पैसे आहेत. हरकत नाही, तो कॅन्टीनवाला माझा मित्र आहे, त्याला नंतर पैसे देतो म्हणून सांगू. दोघेही कॅन्टीनमध्ये गेले. दोघांसाठी लंच मागवलं आणि मग निघताना आकाशनेच दोघांचे पैसे दिले. दिनकररावांच्या मनात आलंच, या मुलाचं काही कळतच नाही. आतापर्यंत हा मुलगा एकदाही सरळ बोलला नव्हता आणि वागण्यात इतका दिलदार. मग मुलाच्या वागण्यात आणि बोलण्यात इतकी भिन्नता? आकाशने त्यांना पुन्हा लॅबच्या बाहेर आणून बसवलं. साधारणतः दोनच्या सुमारास आकाश पुन्हा बाहेर आला. दिनकररावांशी एकही शब्द न बोलता दंडाला पकडून घेऊन गेला. रक्त काढून झाल्यावर पुन्हा बाहेर आणून बसवलं. आता जाऊ की बसू असं विचारायची हिंमतही दिनकरराव दाखवू शकले नाहीत. तो मुलगा चांगला वागला तरी त्याच्याशी बोलायची भीतीच वाटत होती. पंधरा मिनिटांनी तो मुलगा पुन्हा आला. त्याने पुन्हा त्यांना दंडाला धरून उठवले आणि बाहेरच्या दिशेने चालू लागला. दिनकरराव निमूटपणे त्याच्या मागोमाग गेले. त्या मुलाने समोर उभ्या असलेल्या टॅक्सीत त्यांना बसवले आणि त्यांच्या खिशात पन्नासची नोट बळेबळेच कोंबली आणि तो निघूनही गेला. टॅक्सी घरासमोर थांबली तेव्हा नेमकं कल्पनाने पाहिलं. मग काय, त्या दिवशी रात्री झोपायच्या वेळेपर्यंत दिनकररावांच्या टॅक्सीने फिरण्याच्या सवयीवर टोचून बोलणं चालू राहिलं. इतकं की त्यांना जीव नकोसा झाला होता. आज दिवसभरात किती अतर्क्य अनुभव येत राहिले. घरातल्या लोकांनी ज्याला अडगळ समजले होते त्याच म्हाताऱ्याशी ज्यांचा यत्किंचितही संबंध नाही अशा लोकांनी किती सहृदय आणि आश्वासक वागणूक दिली होती. सकाळ झाली तरी कल्पनाचे टोमणे थांबले नाहीत. दिनकररावांना आता असह्य झालं होतं. ते बबलीच्या हाकेने उठले. सर्वांची लगबग थांबल्यावर ते तयार झाले. शांतपणे घराबाहेर पडले. सावकाशपणे चालत ते स्टेशनपर्यंत आले. रांगेत उभे राहून त्यांनी एक प्लॅटफॉर्म तिकीट घेतले आणि प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर एका बाकड्यावर बसले. आज ते आपल्या जीवनाचा अंत करणार होते. पण अजूनही धीर होत नव्हता. बराच वेळ वत्सलेशी मनातल्या मनात हितगुज झाल्यावर धीर एकवटून ते उठले. काठी तशीच बाकड्याजवळ राहिली होती. सावकाश चालत ते प्लॅटफॉर्मच्या कडेला आले. समोरून येणारी गाडीही दिसू लागली होती. बस, आता काही क्षणातच गाडी जवळ येईल आणि आपण उडी मारायची. झालं, सुटका. एवढ्यात एक माणूस ओरडला, ओ आजोबा, मरायचंय काय? मागे व्हा. त्यांच्या त्या आवाजासरशी दिनकरराव मागे हटले आणि तोल जाऊन पाठीवर पडले. लोकांनी त्यांना उठवून पुन्हा बाकड्यावर बसवले. प्रत्येकजण आस्थेने चौकशी करत होता, कुठे जायचंय? बरं वाटत नाही का? पण त्यांना मूर्छा आली होती. काही वेळाने ते भानावर आले. हळूहळू त्यांच्या भोवतालची गर्दी पांगली. दिनकरराव विचारात पडले, नक्की काय घडलं? मी जिवंत आहे की? त्यांनी काठीसाठी हात सरसावला, पण काठी त्यांच्या हाताला लागली नाही. एवढ्यात एका चिमुरडीने त्यांची काठी त्यांच्या हातात सरकवली. तिला त्यांनी पाहिले. ती लोकलमध्ये भीक मागणारी असावी. त्यांनी thank you म्हणत काठी घेतली. तशी ती मुलगीही thank you म्हणत दूर पळू लागली. क्षणभर ती बबलीच असल्यासारखे वाटून गेले. ते तसेच बसून होते. काल सकाळपासूनचा दिनक्रम आठवून आठवून विचार करत राहिले. किती वेळ ते तिथे बसून होते त्यांनाही कळले नाही. मला जे हवंय ते मिळत नाही असं का? मला जसं दिसतं तसं ते नसतं असं का? मला जे वाटतं त्यापेक्षा ते वेगळं असतं असं का? नाही, ही केवळ नाण्याची एक बाजू आहे. मी ज्याची अपेक्षा ठेवत नाही तेही मला कधीकधी मिळून जातं. जसं ओळख नसताना हॉस्पिटलात अग्रक्रम, बसच्या प्रवासाचे वांदे असताना टॅक्सीने घरापर्यंत प्रवास, यापुढे आयुष्यात कधीही शक्य नसलेले दुपारी बारालाच मिळालेले जेवण. नाही, माझीच काहीतरी गफलत होते. हे जग वाईट नाही, माणसं वाईट नाहीत. कदाचित त्यांची प्रत्येकाची काही मजबुरी असेल. मग माझं काय चुकतंय? परत आपण या क्षणापासून मागे जाऊया. मी आता इथे बसलोय. मला लोकांनी इथे बसवलं आणि आस्थेने चौकशी केली. ओळख नसताना. त्याआधी मी मरायचा प्रयत्न केला. मग मेलो का नाही? येस! त्यांचा चेहरा उजळला. त्यांना साक्षात्कार झाला होता. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एकच होतं, भीती. हो, नक्कीच भीतीच माझा शत्रू आहे. मघाशी मला मूर्छा आली त्यावेळीची परिस्थिती कशी होती?
शून्य केवळ एकच शून्य होते. किती सुखावह स्थिती होती. मला कसलीच चिंता नव्हती त्या क्षणी. मी त्या क्षणी मी नव्हतोच. माझे असे काही नव्हते. मला काहीच नको होते. किती सोपं आहे हे सगळं. आणि मी प्रत्येक वेळी माझ्यातल्या मीला मध्ये आणून जगत आलो. म्हणूनच सोबत भीतीही आली. परिस्थितीला घाबरून मी पळ काढायचं ठरवलं. मग जगण्याला घाबरून मी मरायचं ठरवलं. मरणाच्या दारातही विदाऊट तिकीट पड पकडलं जाण्याला घाबरलो आणि मरण्याचा प्रयत्न करताना अपरिचिताने दिलेल्या आवाजाला मी घाबरलो आणि मग मरणालाही घाबरलो. ते स्टेशनमधून बाहेर आले. इच्छा झाली तेव्हा एक मस्त वडापाव खाल्ला. शांतपणे दुकानांच्या आडोशाला असलेल्या सावलीतून घरी निघाले. वाटेत एका दुकानात एक काठी दिसली. सुंदर नक्षीकाम केलेली, झोकदार मूठ लावलेली. पाहता क्षणी मनाला ती आवडली. दिनकरराव सहज दुकानात शिरले. काठीची किंमत विचारली. एकशे तीस रुपये होती. काही क्षण ते विचारात पडले. बराच वेळ काठी उलटसुलट करून निरखून पाहिली. मग काहीतरी मनाशी ठरवून त्यांनी खिशातील चाळीस रुपये काढले. दुकानदाराच्या समोर ठेवत म्हणाले, हे चाळीस रुपये ठेव आणि ही काठी बाजूला काढून ठेव. उरलेले पैसे घेऊन येईन तेव्हा ही काठी घेऊन जाईन. त्यांच्या शब्दात निश्चय होता. अहो मग पैसे आणाल तेव्हा घेऊन जा ना, एवढी काय घाई आहे? दुकानदार म्हणाला, नाही, मला हीच काठी आवडली आहे आणि मी हीच काठी घेणार आहे. आजोबा, ही काठी तुमचीच झाली, केव्हाही या आणि घेऊन जा. नाही, माझ्याकडे एकदम एकशे तीस रुपये जमणार नाहीत. मिळतील तसे दहा बारा दिवसात देईन, पण मधल्या काळात दुसऱ्या कोणी ही काठी घेऊ नये म्हणून मी बुक करतोय. दिनकररावांचे बोलणे ऐकून दुकानदार विचारात पडला. एवढ्यात त्याला त्यांच्या हातातला रॉड दिसला. ते पाहून त्याला काय वाटले न कळे तो पुढे आला. त्याने चाळीस रुपये घेतले आणि म्हणाला, आजोबा, काठी तुम्ही घेऊन जा, बाकी पैसे केव्हा पण दिले तरी चालतील. जय माता दी. असे म्हणून तो दुसऱ्या गिऱ्हाईकाकडे वळलासुद्धा. दिनकररावांना आता या क्षणाला खूप आनंद झाला होता. खरं तर म्हाताऱ्याची काठी ही काही चैनीची वस्तू नव्हे, पण ती मिळणं इतकं कठीण होऊन बसलं होतं आणि आता चुटकीसरशी प्रश्न सुटला होता. ते आनंदातच घरी निघाले. वाटेत कुठेही ती काठी जमिनीला न टेकवता घरी आणली आणि मुद्दाम सर्वांना दिसेल अशी ठेवून दिली. मग शांतपणे एक जुनी डायरी काढली आणि ती काठी पाहून कल्पना कशी रागवेल, काय काय टोमणे मारेल हे सगळं लिहून काढू लागले. आता त्यांना नवीन खेळ मिळाला होता.
त्यांनी लिहिल्याप्रमाणे कोणत्या प्रसंगी आपल्याला कोणता टोमणा मारला जाईल ते जुळले की मग त्यावर दिनकरराव टीक करणार होते. मंडळी, कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.